2 मिनिटं. नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात लोकाशा लाईव्ह. खरं तर पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जवळपास 19 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या 19 दिवस पूर्ण झाल्यानंतर आता बीड जिल्ह्यामध्ये एक भव्य मोर्चा बीड शहरामध्ये निघतोय. जवळपास लाखाहून अधिक जनता या मोर्चासाठी सहभागी होणार आहे. यामध्ये कोणत्याही एका जातीचे नाही, सर्वच जाती धर्मातील लोक यासोबत लहानांपासून तर थोरापर्यंत या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत अनेक नागरिक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एक चिमुकला या ठिकाणी पाहायला मिळतोय. दादा, काय सांगशील, कशासाठी आलायस तू या ठिकाणी?
संतोष काका देशमुख यांचं न्याय पाहिजे आम्हाला, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. संतोष काका देशमुख यांच्यावर जशी हत्या झाली तशी दुसरी कोणा हत्या होऊ नये ही माझी विनंती.
तू कधी आलायस या ठिकाणी?
मी एखादा तास झाला असेल, पप्पासोबत मी आलेलो इथं.
बर, आता ऊन आहे वरी ते, आता रॅलीत चालणार आहेस का तू?
हो.
हा?
हो, चालणार आहे.
नक्कीच यामध्ये पाहायला मिळतोय चिमुकल्याचा देखील तो रोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय सांगाल, दलित समाज देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
दलित समाजच नव्हे तर 18 पगड जातीचे मावळे या ठिकाणी या मूक मोर्चाला उपस्थित आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार सुद्धा या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. बीड जिल्ह्यातील सर्व आंबेडकरवादी समाज माणुसकीला जी काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. आणि संतोष देशमुख यांच्या हत्याराला प्रशासन, SIT असेल, CID असेल, ही का अटक करत नाही? कायद्यापेक्षा मोठे आहेत का ते? तर कायद्यापेक्षा देशात कुणीच मोठा नाही. इथं मोगलाई माजलेली नाही, तर संविधानाचं राज्य आहे. या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला विनंती करतोय, आवाहन करतोय, तात्काळ या प्रकरणातील छडा लावून जे कोण मास्टरमाइंड असतील, जे कोण आरोपी असतील, कुठल्या जातीवर, कुठल्या धर्मावर, कुठल्या पंथावर, कुठल्या नेत्यावर मला बोलायचं नाही. मला माणुसकी आणि या बीड जिल्ह्याचा मी सर्वसामान्य नागरिक आहे म्हणून मला बोलायचं आहे. मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, तात्काळ या आरोपीला जर अटक नाही केलं तर अचानक मंत्रालयाला घेराव घातल्याशिवाय सोडणार नाहीत, हा इशारा देतोय.
नक्कीच मंत्रालयाला घेराव घालण्याची या ठिकाणी बोलल्या जात आहे. काय सांगाल, मोर्चा होतोय, इतकी मोठी भयानक घटना या बीड जिल्ह्यामध्ये होती, काय भावना आहे?
आक्रोश आहे मनामध्ये. संतोष देशमुख अण्णांना न्याय मिळाला पाहिजे. बीड जिल्ह्यातली जनता प्रचंड भयभीत झालेली आहे. न्याय मिळविण्यासाठी आम्ही लाखोंच्या संख्येने आज रस्त्यावर उतरत आहोत.
मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता आरोपींना अटक करू. 19 दिवस झाले यांना मुख्य आरोपी अटक होत नाहीत. हे आरोपी सरकारपेक्षा, पोलिसांपेक्षा, कायद्यापेक्षा मोठे झालेत का? की या आरोपीच्या पाठीशी कोणती राजकीय ताकद आहे हे सुद्धा समोर आलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला आहे, आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडून अपेक्षा आहेत.
काय इशारा असेल?
इशारा आता बीडमध्ये आजची जर संख्या बघून, आमचा आजचा आक्रोश बघून जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात असा मोठा मोर्चा निघेल आणि सगळ्या राजकारणी, विशेषतः जे सत्ताधारी आहेत त्यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
नक्कीच यामध्ये काय वाटतंय, मोठ्या प्रमाणात आजचा मोर्चा होतोय, जवळपास महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येत आहेत, अनेक प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत, काय सांगाल?
प्रथम मस्साजोग या गावी माणुसकीची हत्या करण्याचं काम या आरोपींनी केलेलं आहे. आज जवळपास 15 ते 20 लाख लोक जमतील अशी आमची अपेक्षा आहे आणि हा जो आक्रोश पाहिला तर बीड जिल्ह्यामध्ये परत कुणाचा संतोष देशमुख हा झाला नाही पाहिजे, कारण गावागावामध्ये हे जर आरोपी वाचले आणि अटक झाली नाही तर गावागावामध्ये आमचा संतोष देशमुख होतोय की काय अशी भीती सर्वसामान्य.
नक्की काय मागणी असणार आहे सरकारकडे?
सर्व आरोपींना अटक केली पाहिजे आणि मास्टरमाइंड धरला पाहिजे, एवढीच आमची सर्व बीडकरांची मागणी आहे.
नक्कीच नाना, काय सांगाल, एकीकडं मनोजदादा जरांगे देखील त्या मोर्चामध्ये किंवा त्या रास्ता रोकोमध्ये दाखल झालेले होते, त्यांनी देखील मागणी केली होती, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसामध्ये आरोपी अटक करू असं म्हटलं होतं, मात्र आता मोर्चा काढावा लागतोय, काय सांगाल?
नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी तसं सांगितलं होतं की कुणालाही सोडणार नाही, परंतु तीनच आरोपी पकडले तर अजून ज्या रेकॉर्डवर तीन आहेत त्यांनाही पकडलेलं नाही. म्हणजे हे चार पकडले तर आणि तीन पकडले नाही, तीन नंतर एक पुन्हा अजून ॲडिशनल पकडलेला आहे. परंतु मुख्यमंत्री महोदय, आपण संवेदनशील मनाचे आहात असं आम्ही समजून सभागृहात आपण जो शब्द दिला आहे तो 18 दिवसानंतरही पाळला गेला नाही असं आमचं मत झालं आहे. आणि या जिल्ह्यातल्या, या राज्यातल्या संवेदनशील मनाच्या प्रत्येक माणसाला वाटतंय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या पत्नीचं कुंकू पुसलंय, त्या माऊली अनाथ उघड्यावर पडले, त्यांचे मुलं अनाथ झालेत, त्या सगळ्याला न्याय देण्यासाठी मनोजदादा येत आहेत. आम्ही सगळेजण आमचं कर्तव्य म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढतोय आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला मुख्यमंत्री महोदयांना आणि सगळ्यांना सांगायचं आहे की तात्काळ जे जे कुणी आरोपी असतील या दोषी असतील त्या सगळ्यांना अटक करा, हे प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवा आणि आरोपींना फाशी द्या, लवकरात लवकर याचा निर्णय करा, अन्यथा येणाऱ्या काळात अशा अनेक घटना घडायला प्रोत्साहन मिळू शकतं. आणि दुर्दैवानं माझ्या बीडचा उल्लेख बिहारशी केला जातोय, बिहारशी तुलना आमची केली जाते, परंतु तसं काही नाही. हा जिल्हा आमचा पुरोगामी जिल्हा आहे, स्वतंत्र सैनिकांचा जिल्हा आहे, अनेक दिग्गजांचा हा जिल्हा आहे, परंतु दुर्दैवानं अशा घटनेमुळं आमचं नाव बदनाम होतं आहे. त्यामुळं इथल्या प्रत्येक नागरिकांना परत संतोष देशमुखांसारख्या हत्या कोणाची होऊ नये यासाठी प्रत्येकानं जागरूक राहिलं पाहिजे आणि याच्यातून एक वेगळी संकल्पना पुढे घेऊन कुठलाही गुन्हा या जिल्ह्यात होणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
मात्र या सगळ्या घटनेनंतर अनेक घटना देखील या ठिकाणी घडलेल्या त्यानंतर पाहायला मिळतात. ह्या 19 दिवसामध्ये अनेक घटना बीड जिल्ह्यात घडल्यात. काय वाटतं, पोलीस यंत्रणा सक्रिय होत नाहीये का? पोलीस यंत्रणेला कोणाचा दबाव आहे का? काय वाटतं?
बघा, लोकांमध्ये चर्चा आहे की आरोपी हे एका राजकीय पक्षाचे एका मंत्री महोदयाच्या जवळचे आहेत. असं असल्यामुळे त्या तपासाला दिरंगाई होती हे सर्वसामान्य जनतेचं मत आहे. ते आपण सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर किंवा मीडियाच्या माध्यमातून आपण जाणत असाल. त्यामुळं सरकारला आणि संबंधित मंत्री महोदयांना विनंती आहे, ह्या सगळा संभ्रम दूर करा. लवकरात लवकर जे कोणी आरोपी आहेत ते सरकारनं पोलिसांनी लवकरात पकडावेत आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी. आरोपीला जात धर्म पंथ काही नसतो, त्यांची गुन्हेगार हीच एक जात असते, त्यामुळे गुन्हेगाराला कडक शासन झालं पाहिजे.
काय सांगाल, मोर्चामध्ये आता तुम्ही सहभागी होत आहात, वेदनादायक सगळा प्रसंग आहे, काय मागणी असेल तुमची सरकारकडे, काय सांगाल?
प्रचंड रोष आहे समाजात आणि उद्रेक देखील आहे आणि त्यामुळंच आज जिल्हावासियांनी हा निषेधमुख मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील देखील स्वतः सामील होत आहेत. ते निघालेले आंतरसराटीहून आणि जिल्हावासी देखील मोठ्या संख्येनं सामील होणार आहेत आणि जिल्ह्याच्या बाहेरचे देखील लोक राज्यभरातून आलेले आहेत आणि अनेक आमदार खासदार देखील मोर्चा स्वतः सहभागी होत आहेत. छत्रपती संभाजीराजे देखील मोर्चासाठी बीडमध्ये आलेले आहेत आणि हा भव्य दिव्य निषेध मूक मोर्चा भव्य दिव्य असाच होणार आहे आणि याला प्रचंड संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. आम्ही काळे कपडे परिधान करून
नक्कीच नक्कीच. काय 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 भावना आहेत, तुम्ही देखील या ठिकाणी आलेले आहात, काय?
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे जे निर्घृण हत्या झालेले आहे, पूर्ण जिल्ह्यात भयभीत वातावरण झालेलं आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचे आम्ही समर्थक आहोत व या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. आणि बहुतेक लोक या मोर्चाला 15 ते 20 लाखाच्या आसपास येते आणि जोपर्यंत या आरोपी पकडले जात नाहीत तोपर्यंत बीड जिल्ह्यात राष्ट्रपती शासन लावावा आणि मिलिटरी घालून जिथं ते संशयित आहे त्या ठिकाणी मिलिटरी घालून तिथं त्या खुन्याला आरोपीला पकडावा.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर हजारोंच्या संख्येने नागरिक बीडमध्ये येत आहेत. काही तासांमध्ये मोर्चा निघेल, काय सांगाल, काय
सर्वप्रथम साहेब, आपल्या चॅनलचं मी स्वागत करतो. जी लोकांची भावना आहे, लोकशाहीचा दुसरा आधारस्तंभ म्हणून तुमच्या लोकशाहीला ओळखलं जातं, म्हणून तुम्ही आताच या लहान मुलांची बाईट त्या ठिकाणी घेतली. तुमच्या देखील अंगावरती शहारे आले असतील की या लहान मुलांची किंकाळी क्या आहे की संतोष अण्णा देशमुख यांसारख्या 15 वर्षे ज्या गावाचं लोकप्रतिनिधित्व केलं, अशा माणुसकीला काळीमा फासणारी घटना लोकप्रतिनिधी होते. मग आज देखील या राज्यामध्ये बसलेले लोकप्रतिनिधीच आहेत. मग यांच्या राजकारणामुळं त्यांच्या जवळचे काही कोणी असतील त्यांना वाचायचा प्रयत्न या सरकारने करायचा का, असा देखील प्रश्न आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगितू इच्छितो की हा बीडचा मोर्चा आहे, तो शांततेच्या मार्गाने सर्व जाती धर्माच्या लोकांचा मोर्चा आहे, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटनेचा मोर्चा आहे, सर्वसामान्य नागरिकांचा मोर्चा आहे. परंतु याच्यानंतर आता 20 दिवस झालेत, अजून देखील आरोपी पकडलेले नाहीत. मग या कुटुंबाला न्याय कधी देणार? ते कुटुंब भयभीत आहे आणि गावागावातले लोक देखील या ठिकाणी जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत याच्यानंतर या मोर्चातून जर सरकारला जर दखल घ्यायची नसेल तर येणाऱ्या काळामध्ये जे काही आंदोलन होईल याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
काय इशारा देताना सांगा.
सरकारला कळणार नाही या महाराष्ट्रात आंदोलन कुठलं चाललंय म्हणून, असं देखील या राज्यात होण्याची शक्यता आहे.
द्वेष पाहायला मिळतोय सरकारबद्दल, मात्र यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अल्टिमेट दिलेला होता, काही दिवसात हे आरोपी पकडू, मात्र मोर्चा काढायची वेळ येते. हजारो नागरिक या ठिकाणी यायला लागलेत, काय भावना आहेत, काय?
नाही, खरोखरच ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव समजावं लागेल की अधिवेशनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आश्वासन देतात की कुठल्याही आरोपीला सोडलं जाणार नाही. ही फक्त बोलण्यापुरती भाषा आहे आणि प्रत्यक्ष जर बघितलं तर एकही आरोपी त्यांना सापडत नाही. आज 19 दिवस झाले, एकही आरोपी यांच्या हाताला लागत नाही. याचा अर्थ त्यांची करणी आणि कथनीमध्ये फरक असलेला दिसून येतो. म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोष आलेला आहे आणि या रोषाचा सामना येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र शासनाला, खास करून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला करावा लागणार आहे की दिलेले आश्वासन जर तुम्ही पाळीत नसताल तर सर्वसामान्य लोकांचं या ठिकाणी काय खरं आहे. दिनदहाडे नेऊन जर लोकांना अपहरण करून या ठिकाणी अमानुषपणे मारण्याचं कृत्य होऊन परंतु आरोपी हे मोकाट आज आहेत आणि ते आरोपी तुम्हाला सापडू शकत नाहीत. तुम्ही सर्जिकल स्ट्राईक करता पाकिस्तानमध्ये जाऊन आणि सर्वसामान्य आरोपी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सापडत नाही, याचा अर्थ काय? तुम्ही कुठेतरी त्या आरोपीला पाठीशी घालतात. हा असा खेळ सर्वसामान्य लोकांशी करू नका. आरोपीला लवकरात लवकर आणा. आणि ज्या पद्धतीने संतोष भैयाची हत्या केलेली आहे, संतोष भैयाची पत्नी म्हणजे आमच्या वहिनीने सांगितलं की ज्याप्रमाणे माझ्या पतीची हत्या केली त्याचप्रमाणे आणून या आरोपींची हत्या करावं, त्यावेळेस कुठेतरी माझ्या पतीला न्याय भेटेल. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चीड असतानाही हे प्रशासन, हे महाराष्ट्र शासन, ही केंद्रात आणि राज्यात यांचं सरकार असताना जर सर्वसामान्य हे साध्या आरोपीला जर पकडू शकत नाहीत तर तुम्ही महाराष्ट्र आणि देश कसा सुरक्षित ठेवणार? देशांतर्गत चिल्लर चिल्लर गुंड जर तुम्हाला सापडत नसेल याचा अर्थ काय? कुठेतरी कुंपणच शेत खात आहे. म्हणून तरीही इतका रोष असताना तुम्ही त्यांच्या पाठीराख्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये घेतायत आणि इकडे ससेमिरा लावतात की आम्ही कुठेतरी तपास करतो, म्हणजे जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्ही तपास करतो, पण प्रत्यक्ष आरोपी यांना माहीत असताना हे आरोपी पकडत नाहीत. आरोपीला पकडा आणि जनतेच्या हवाली करून द्या, तुमच्या ज्याने दम नसेल तर. हा रोष ह्या महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे. आणि जर आरोपी पकडला नाही, आज बीड जिल्हा हा सॅम्पल आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे मोर्चे निघतील. सत्ताधाऱ्यांना, या राज्यकर्त्यांना फिरण्या हे मुश्किल होऊन जाईल या राज्यामध्ये. म्हणून माझी एक विनंती आहे की महाराष्ट्राला, खास करून गृहमंत्र्याला, की आजच्या या मोर्चातून तुम्ही धडा घेऊन आजच्या आज या आरोपीला अटक करा आणि अटक करून जर तुम्हाला प्रशासनाला शासन देणं होत नसेल तर जनतेच्या हवाली करा. जनता अशा गुंडगिरीला वेळीच रस्त्यावरच त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
यामध्ये जर पाहायला गेलं तर हा रोष एकंदरीत पाहायला मिळतोय आणि या रोषामुळं आता नेमकं सरकार काय नियोजन करणार, त्या आरोपींना पकडणार का, आजचा मोर्चा कशा पद्धतीने होणार, कोण काय बोलणार, या सगळ्यांचं लक्ष आहे. तत्पूर्वी आपण पाहू शकतात की माझ्या बाजूला आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत आणि या चौकामध्ये सगळ्यात मोठा बंदोबस्त पोलिसांचा पाहायला मिळतोय आणि याच बंदोबस्तामध्ये ठिकठिकाणी चौकांमध्ये रस्ता देखील वळवण्यात आलेला आहे आणि यामध्ये जर पाहायला गेलं तर जो सभाचा रस्ता आहे तो आपण पाहू शकतात. या सभेच्या रस्त्यावरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिकेडेस लावलेले आहेत आणि या बॅरिकेडेड समोर देखील पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात उभी असताना पाहायला मिळते आहे. कारण संतोष देशमुख यांची हत्या ही खरंच जिव्हारी लागल्या असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अनेक जण आपला या ठिकाणी मत व्यक्त करतोय. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री दस्तूर खुद्द स्वतः यामध्ये अल्टिमेट दिल्यानंतर देखील हा शब्द पाळला नसल्याचं देखील या ठिकाणी नागरिक या ठिकाणी बोलताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता या सगळ्या गोष्टीवर नेमकं आजच्या सभेमध्ये जे राज्यातील अनेक विरोधी पक्षातील नेते असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे आज या ठिकाणी येणार आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीराजे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, त्याचबरोबर शरदचंद्र पवार असतील, त्याचबरोबर बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यासोबत अनेक राजकीय मंडळी या ठिकाणी येणार आहे आणि या राजकीय मंडळी नेमकं काय बोलणार. सुरेश धस देखील काल जवळपास SPना भेटले आहेत. त्यांनी SPना नेमकं या घटनेतला आका नेमकं कुठं कुठं आहे हा देखील या ठिकाणी SPना सांगितलं आहे. तसं माध्यमांशी बी बोलताना त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. मात्र आता नेमकं हा मोर्चा ज्यावेळेस निघेल त्यावेळेस नेमकं या मोर्चाची दाहकता काय असणार हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि या मोर्चामुळं राज्य शासनाला मुख्यमंत्र्यांपर्यंत धडकी पोहोचते की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा लाईव्हसाठी.